नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आषाढी वारीनिमित्त विठ्ठलाचे भजन, तर ते तुम्ही नक्कीच ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉन. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. आषाढी वारीला येईन, विठ्ठल विठ्ठल गाईन, आषाढी वारीला येईन, विठ्ठल विठ्ठल गाईन. डोळे भरुनी पाहिले देवा तुला, डोळे भरुनी पाहिले देवा तुला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. असउरी तुझ्या भेटीची, असउरी तुझ्या भेटीची, शोभा त्या रिंगण सोहळ्याची, शोभा त्या रिंगण सोहळ्याची. जीव आतुर आतुर मम झाला, जीव आतुर आतुर मम झाला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. छंद जडला तुझ्या नावाचा, मार्ग दावी परमार्थाचा. छंद जडला तुझ्या नावाचा, मार्ग दावी परमार्थाचा. लीन चरणी राहू दे मला, लीन चरणी राहू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू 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 दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.